जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आज आपण पाहणार आहोत तीन ते चार अशा महत्त्वाच्या गोष्टी. राज्यात ह्याच आठवड्यामध्ये पावसाळा सुरू झाल्यासारखे पावसाचा सरीमागे सरी पडणार आहेत. यामुळेच आपण थंबनेलवरती ऊस उत्पादकांना एक महत्त्वाचा आणि आनंदाचा हा अंदाज असणार आहे. बऱ्याचशा भागांमध्ये ऊस उत्पादकांना जवळपास चार ते तीन पाणी वाचण्याची शक्यता दाट आहे, कारण की एवढा जबरदस्त पाऊस लागोपाठ लागोपाठ या भागांमध्ये पडणार आहे. त्याचबरोबर व्याप्ती हा विषय महत्त्वाचा आहे, म्हणजे टक्केवारी किती आहे, कोणते भाग सोडू शकतो किंवा किती टक्के भागांना हा दिलासा आहे, कारण की अवकाळी हा सर्वदूर नसतो, पण पावसाळ्यासारखी परिस्थिती या काळात आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये विशेष करून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला बऱ्यापैकी गुड न्यूज आहे. यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास सर्व जिल्हे म्हणलं तरी हरकत नाही आहे. तर तारखेनुसार म्हणजे अकरापासून ते पुढील काळापर्यंत आणि याच महत्त्वाच्या अंदाजामध्ये एक पॉईंट असा सुद्धा आहे, जो अवकाळी पाऊस आहे तो आणखी लांबतच जाणार आहे. तो कुठपर्यंत लांबतोय हे देखील पाहणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे अशी ही महत्त्वाची अपडेट. आणि त्याचबरोबर काही छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जाफराबादचा जो शेतकरी आहे, त्याचबरोबर काही काही ठिकाणी खानदेशचा शेतकरी आहे, जवळपास महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी शेतकरी मिरची उत्पादन करतोय त्यांच्यासाठी मिरची लागवड करण्यासाठी हाच वेळ आणि हीच टायमिंग आहे, कारण की मृगछायासारखं वातावरण या आठवडाभर राज्यात चालणार आहे. एकदा आपल्या मिरचीला ही छाया आणि पाऊस जर मिळाला तर आपलं बरंचसं फायदा याच्यामध्ये होऊ शकतो. तर बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला जवळपास पाहिजे त्या गोष्टीचं इथे तुम्हाला माहिती प्राप्त होईल. आता वेळ न वाया घालवता एक एक तारीख तुम्हाला समजून सांगतोय. अकरा तारीख जी आहे ती जालन्यामध्ये काही ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही ठिकाणी, काही ठिकाणचा अर्थ असा होतो की पंधरा ते वीस टक्के भागामध्ये हा पाऊस होईल. पण नाशिक बऱ्याच ठिकाणी, जवळपास नाशिकचे सर्व तालुके, तुम्ही कमेंटमध्ये करताय आमचा तालुका कसा आहे, तर सर्व तालुके सांगतोय, इथे चाळीस ते पंचेचाळीस टक्के व्याप्तीचा पाऊस ही सुरुवात आहे अकरा तारीख. यामध्ये काही ठिकाणी कमी ते काही ठिकाणी अधिक पडेल, पण बऱ्याचशा तारखा अशा आहेत की ज्यामध्ये तुम्हाला समाधानकारक ते अतिसमाधानकारक पाऊस हा पडणार आहे. उद्याच्या अकरा तारखेला नाशिक जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचे वैजापूर, नाशिकचे नांदगाव, मालेगाव, साक्री, धुळ्यापर्यंत मजल मारणारी कंडिशन उद्या सक्रिय होते. पुण्याचा उत्तर, दक्षिण आणि पश्चिम भाग ह्या तिन्ही भागाला बऱ्यापैकी पा बऱ्यापैकी पावसाचे चान्सेस आहेत. कोल्हापूरच्या जवळपास दक्षिण, पश्चिम आणि उत्तरेकडील बऱ्याचशा तालुक्यांना हा पाऊस होतोय. टक्केवारी मात्र वाढताना दिसते आहे. काही ठिकाणी वाऱ्यामुळे, वाऱ्याच्या जोरामुळे पाऊस हुलकावणी देखील देईल, पण कंडिशन मात्र बऱ्यापैकी वाढते आणि एक्झॅक्टली ह्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आणखीन दुपटीने हा प्रवास चालणार आहे. तर उद्या अकरा तारखेला अहिल्यादेवीनगर परिसराच्या काही भागांना जोरदार सरी कोसळणार आहेत. याच टायमिंगपासून इथे दिलासा सुरू होतोय सलग चार ते पाच दिवस. यामध्ये उत्तरेकडील शिर्डी वगैरे, राहुरी वगैरे जे काही परिसर आहे ते आहे. पैठण, गंगापूरला उद्यापासून पाऊस सुरू होतोय.
लोणारच्या तुरळक भागांमध्ये मेहकर, दुसरबीड परिसरात काही ठिकाणी, वाशिम, हिंगोली मोजक्या ठिकाणी, नांदेड, यवतमाळ बऱ्याच ठिकाणी शितोडे सातोडे उद्याच्या अकरा तारखेपासून सुरू होत आहेत. तर सांगली, सोलापूरला अजून दोन दिवसामध्ये हा दिलासा सुरू होईल. उद्याची तारीख ही तुरळक ठिकाणी अशा पावसाची आहे, त्यामध्ये धाराशिव वगैरे मोजक्या ठिकाणी राहील. पण उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या ह्या आता घेतलेल्या नावं घेतलेल्या भागांना चांगला दिलासा मिळतोय. या अशा प्रकारे अकरा तारीख जाईल. तर त्यानंतर बारा तारीख जी आहे ती नाशिक, नांदगाव परिसर उत्तरेकडील सर्व तालुक्यांमध्ये काही ठिकाणी काही ठिकाणी काय म्हणतोय की एखाद दिवस आड काही ठिकाणी जोर कमी अधिक प्रमाणात होईल, पण संध्याकाळ किंवा दुपारपर्यंतच्या वेळेला सर्व तालुक्यांना बऱ्याच ठिकाणी साठ टक्के व्याप्ती आहे. जवळपास चाळीस टक्के भागांना हुलकावणी देईल, पण साठ टक्के भागांना जोरदार, तर काही ठिकाणी पेंडवलतात, तर उर्वरित तीस ते चाळीस टक्के राहिलेल्या भागांना मध्यम बारीक सारीक पाऊस हा होणार आहे. पण कंडिशन अजूनही वाढती आहे. यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर सर्व तालुक्यांना बारा तारखेला, त्यानंतर पुणे भाग सर्व तालुक्यांना, आता जो इंदापूर वगैरे भाग जो हुकत होता या भागांना देखील आहे. सातारा, सांगली बऱ्याच ठिकाणी हा पाऊस या बारा तारखेला आहे. याच्यामध्ये धाराशिव काही ठिकाणी, तुळजापूर वगैरे बऱ्याच ठिकाणी, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. बीड जिल्ह्याची कडाष्टी वगैरे साईड देखील बऱ्यापैकी राहील. माजलसुंबा, केज परिसर सुद्धा ह्या तारखेला आहे. लातूरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आहे. बार्शी, पंढरपूर, बारामतीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आहे. त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी बारा तारखेचा पाऊस आगमन करणार आहे. भोकरदन, जाफराबाद हे अकरा आणि बारा मोजक्या ठिकाणी असेल, पण गर्जना वगैरे चांगलीच होईल. त्यानंतर विदर्भात काही भागांना जसे की लोणार, मेहकर, दुसरबीड या भागात देखील काही ठिकाणी होईल. जालन्याच्या घनसावंगी, अंबड पट्ट्यात बारा तारीख सक्रिय आहे, अकराला काही ठिकाणी राहील. परतूर वगैरे रांजणी परिसर सुद्धा काही ठिकाणी असेल. लातूरला सुद्धा बारा तारीख सक्सेसफुली चांगलं काम करणार आहे. बीड जिल्हा आपण नाव घेतलंय. तर मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा इथे मोजक्या ठिकाणी, अकोला, अमरावती देखील मोजक्या ठिकाणी, पण बऱ्यापैकी शितोडे होणार आहेत. अशी कंडिशन ही बारा तारखेची आहे. तर बारा तारखेला जो काही दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र बऱ्यापैकी दाखवतोय, तर त्या भागामध्ये आणखीन जोर वाढण्याची शक्यता देखील राहू शकते. काही ठिकाणी विजा, वारा, गारीसुद्धा या भागांमध्ये राहू शकतात. तर अशा प्रकारे ही बारा तारीख जाणार आहे. काही क्वेश्चन्स असतील तर कमेंट करा. आजपासून तुमच्या कमेंटला ज्यांची ऑलरेडी उत्तरं दिली असतात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना उत्तर मिळणार नाही, ज्यांचे प्रश्न घेतले नसतील त्यांना उत्तर मागे नक्की देण्यात येईल. तर तेरा तारखेला पुन्हा हेच जिल्हे अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगरचे तालुके वाढणार आहेत. जवळपास सर्व तालुक्यांना तेरा तारीख सक्षम फुले राहणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा आणि जालना जिल्हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लातूरसह परभणीसह याच्यामध्ये पुण्यातल्या काही भागांना, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांना हा दिलासा चांगला असणार आहे, कारण की लगातार सटकाऱ्यामागे सटकारे दोन तीन दिवस सारखे राहणार आहेत. तेरा तारीख सोलापूरसह बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, अहिल्यादेवीनगर परिसर, कोल्हापूर परिसर, बेळगाव वगैरे सगळ्या भागांना हा पाऊस राहणार आहे. नाशिक, धुळ्यापर्यंत या पावसाची मजल आहे. विदर्भात मात्र भाग बदलत टक्केवारी वीस पंचवीस टक्केच्या आसपास आहे, पण अहिल्यादेवीनगर परिसर सत्तर टक्क्याच्या आसपास जाते. याच्यामध्ये सत्तर टक्क्याच्या आसपास पुणे, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर साठ टक्के, बीड, जालना जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्के आणि लातूर वगैरे भाग देखील साठ साठ टक्केच्या हिशोबामध्ये राहील. नांदेडसुद्धा आहे. सलग मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांना ह्या तारखा फायदेशीर ठरणार आहेत. खानदेशमध्ये मात्र मोजक्या राहतील. तेरा तारखेला खानदेशच्या जळगाव वगैरे भागात सुद्धा विजांच्या कडकडाट आगमन होणार आहे. पावसाचा जोर देखील चांगला राहणार आहे. ही अशी कंडिशन ह्या चौदा तेरा तारखेची सुद्धा राहील, तेरा मेची सुद्धा राहणार आहे. सांगली, सोलापूर या भागामध्ये तेरा तारीख अतिशय सक्षम फुली ठरणार आहे. इथे सुद्धा ऊस उत्पादकांना बऱ्यापैकी दिलासा मिळणार आहे. इथे ह्या बारा ते तेरा तारखेला असं सुद्धा होईल की काही काही ठिकाणी वळणं सुद्धा भरू लागतील ह्या कंडिशनमध्ये, ज्या जिल्ह्यांवरती आपण आज जास्त फोकस केला आहे या भागांच्या माहितीसाठी. आणि असं नाही की आपल्याला उदाहरणार्थ आज अहमद अहिल्यादेवी नगर परिसर आपण भाग घेतला आहे, याच्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी चांगला पाऊस झाला, त्या शेतकऱ्यांचा धीर सुटतोय की आपल्याला आता आपल्या ऊसांना परत पाणी व्यवस्थित मिळणार नाही. पण ही तारीख कंटिन्यू चालणार आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना असेही प्रश्न आले की आमच्याकडे फक्त तारीख मिळते, पाऊस मिळत नाही. तुम्ही फक्त वेट अँड वॉच करा. अठ्ठेचाळीस तासामध्ये हे चित्र बदलून जाईल. अठ्ठेचाळीस तास म्हणजे दोन दिवस आणि अकरापासून सुरुवात ह्यासाठी सांगतोय की पहिल्या टप्प्यामध्ये मोजके टप्पे घेईल, नंतर हे टप्पे वाढत जातील. तेरा तारखेला आणखीन दुप्पट वाढतील आणि चौदा, पंधरा, सोळा ते अठरा तारखेपर्यंत हे आगमन अवकाळीचं महाराष्ट्रात राहील. तर त्यानंतर चौदा तारीख कंप्लीट करतोय. चौदा तारखेला सुद्धा द कर्नाटक, दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा अवकाळी बरसणार आहे. विदर्भात मात्र याचा जोर चौदा तारखेपासून जास्त वाढेल. चौदा तारखेला चंद्रपूर, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर हे भाग सुद्धा अतिप्रमाणात राहतील. बुलढाणा सुद्धा याच्यामध्ये आहे. अकोला, अमरावतीला गारपिटीची भीती याच तारखेला आहे. छत्रपती संभाजीनगर सुद्धा या तारखेला आहे. जळगाव वगैरे भाग सुद्धा आहे. मराठवाडा तर आहेच. म्हणजे मराठवाडा विदर्भावरती हा पुढे चालून फोकस करेल, पण त्या अगोदर महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील एरियांना आणि मराठवाड्यातल्या एरियांना हा अवकाळी पाऊस सर्वाधिक जास्त जोर दाखवेल. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. लाईव्हसाठी आपण आणखीन वेळ घेणार आहोत. जय शिवराय.